वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ayodhya ram मंदिरात ऑनलाईन आणि ऑफलाईन आरती पास देण्यास सुरुवात. आरतीचा वेळ आणि पास कसा मिळवावा या व्हिडिओतून माहिती मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. हिंदू धर्मियांसाठी आस्थेचं स्थान असलेलं श्रीराम जन्मभूमी मंदिर अखेर प्रत्यक्षात उतरलं आहे. 22 जानेवारी 2024 दिवशी या मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. समस्त हिंदू धर्मियांसाठी हा क्षण मोठा आनंदाचा असणार आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये रामलल्ला विराजमान होण्याचा तो क्षण सारेजण डोळ्यात साठवून घेण्यासाठी उत्सुक आहेत. या सोहळ्यासाठी 4000 संत आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. वाराणसीचे पंडित लक्ष्मीकांत दीक्षित या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची पूजा करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही प्राणप्रतिष्ठा पूजा संपन्न होणार आहे. त्यानंतर भाविकांसाठी श्रीरामांचे हे मंदिर खुले होणार आहे. भाविकांना देखील आयुष्यात एकदाच पाहायला मिळणारा हा अनुभव डोळ्यात साठवून घ्यायचा आहे. त्यासाठी भाविकांची रीघ अयोध्येला लागली आहे. श्रीरामांच्या दर्शनासाठी तुम्ही देखील अयोध्येमध्ये दाखल होणार असाल तर जाणून घ्या दर्शन आणि आरतीच्या वेळा काय आहेत. ayodhya श्रीराम मंदिर दर्शन वेळ. प्राणप्रतिष्ठा पूजेनंतर श्रीरामांच्या जन्मभूमीचं हे मंदिर भाविकांसाठी खुले होईल. सकाळी 7 ते 11:30 आणि दुपारी 2 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मंदिर खुले असेल. आठवड्याचे सारे दिवस मंदिर खुले असणार आहे. ayodhya श्रीराम मंदिर आरती वेळ. अयोध्येच्या श्रीराम मंदिरामध्ये दिवसातून दोनदा आरती होणार आहे. सकाळी जागरण शृंगार आरती 6:30 वाजता होणार, भोग आरती दुपारी 12 वाजता होणार, तर संध्या आरती 7:30 वाजता होणार आहे. विशेष बाब म्हणजे या आरतीचे पास भाविकांना ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात दिले जाणार आहेत. आरती दिवसातून 3 वेळा आयोजित केली जाणार आहे. फक्त पास धारकच त्यात उपस्थित राहू शकतात. आरतीसाठी पास सरकारने जारी केलेले ओळखपत्र तयार करून मिळू शकतात. सध्या फक्त 30 लोकांना पास घेऊन आरतीला उपस्थित राहण्याची परवानगी आहे. भाविकांच्या संख्येनुसार ही संख्या वाढवता येईल. ही सेवा विनामूल्य आहे. ऑनलाईन आरती पाससाठी खाली दिलेल्या लिंकवर तुम्हाला ज्या दिवशी ज्यावेळी आरती करावयाची आहे त्याची निवड करावी करून पास मिळवू शकता. सध्या या पासचं वाटप सुरू करण्यात आलं आहे. ayodhya ram mandir उद्घाटन सोहळ्याला सचिन तेंडुलकर ते मुकेश अंबानी 7000 खास पाहुण्यांना आमंत्रण. आरती पास मिळविण्यासाठी भक्तांना वैध सरकारी ओळख पुराव्यासह आरती सुरू होण्यापूर्वी किमान अर्धा तास आधी मंदिर कॅम्प ऑफिसमध्ये पोहोचावे लागेल.